तर सतरा तारखेला आपल्या शहरामध्ये नवीन इतिहास घडणार आहे सामूहिक आत्मदहन होणार गाजर दाखवलं मुख्यमंत्री नाही तो कमी नाही सतरा सप्टेंबर को नया इतिहास हम रचेंगे आमच्या मागण्या म्हणजे आमच्या पद्धतीनं ज्या पद्धतीने शहरामध्ये रिक्षा चालकांचा विषय आहे त्यामध्ये सर्व युनियनच्या माध्यमातून प्रशासनाला हलवण्याचा प्रयत्न केलेला आहे परंतु आपल्या शहरातलं जिल्ह्यातलं प्रशासन झोपेचं सोन घेत आहे त्या उद्देशाने आम्ही सर्व युनियनचे पदाधिकारी शहरामधले यांचे प्रमुख पदाधिकाऱ्यांची मीटिंग बोलावली होती की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला काहीतरी वेगळं करायची दृष्टिकोनातून आपले सहकार्याची अपेक्षा आहे आणि सर्व संघटनेचे पदाधिकारी युनियनचे अध्यक्ष उपाध्यक्ष सचिव सर्व पदाधिकारी यांनी आमच्या शब्देला मान देऊन या मिटिंगमध्ये दे सहभाग नोंदवला विषय आहे सतरा पंधरा आपल्या पंचवीस तारखेला आम्ही महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या माध्यमातून मोर्चा काढला होता आर ओ प्रशासनाकडे की रिक्षा चालकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रशासनाने हालचाली कराव्या आज पंधरा दिवस उलटले तरी आर टी ओ प्रशासनाकडून कसल्याही प्रकारची प्रतिक्रिया आम्हाला समजलेली नाहीये आहे कसल्याही प्रकारचं पाऊल उचललेलं नाहीये त्या अनुषंगाने आम्ही आमच्या संघटनेच्या सर्व पद पदाधिकारी अध्यक्ष उपाध्यक्ष यांच्या माध्यमातून आज असा निर्णय घेतला सर्व संघटनेच्या माध्यमातून सर्व संघटनेच्या अध्यक्षतेखाली सतरा तारखेला मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन आहे मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त महाराष्ट्राचे मंत्रिमंडळ आपल्या शहरामध्ये येणार आहे आणि त्या मंत्रिमंडळाच्या कार्यक्रमस्थळी जसं सिद्धार्थ गार्डन येथे ध्वजारोहण करण्यासाठी मंत्रिमंडळ येणार आहे आणि त्या सिद्धार्थ गार्डनच्या गेट समोर सतरा तारखेला आठ वाजता शहरातील बत्तीस हजार रिक्षा चालकांच्या भविष्यासाठी सर्व युनियनचे पदाधिकारी आत्मदहनाच्या इशाऱ्यावर ठाम आहे प्रशासनाने वेळेच जागी वावे व होणाऱ्या अनर्थाला टाळावे जर सतरा तारखेपर्यंत आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर सोळा तारखेपर्यंत आम्ही प्रशासनाला टाइम देतोय अल्टिमेटम आहे शहराच्या प्रशासनाला सोळा तारखेपर्यंत तुम्ही पत्रकार परिषद घेऊन रिक्षा चालकांच्या मागण्या मोकळ्या नाही केल्या त्यांच्या मागण्या मान्य नाही केल्या तर सतरा तारखेला आपल्या शहरामध्ये नवीन इतिहास घडणार आहे सामूहिक आत्मदहन होणार याला जबाबदार आपल्या शहराचं प्रशासन त्याला आरटीओ जिल्हाधिकारी ट्राफिक वाहतूक शाखा महानगरपालिका आणि पीडब्ल्यू डी चे अधिकारी याला जबाबदार राहतील मी सर्वांच्या साक्षीने आपला एकदा गवाही देतो सतरा तारखेच्या सामूहिक आत्मदानाला आपण सामोरे जाणार आहात का होणाऱ्या रिक्षा चालकांच्या अत्याचाराच्या विरोधामध्ये आपण आवाज उचलणार का हे प्रशासनाने समजून घ्यावे महाराष्ट्र सतरा सप्टेंबरला आम्ही त्याच पत्र दिलेलं आहे पंचवीस तारखेला आम्ही पत्र दिलेलं आहे सतरा सप्टेंबरला सतरा मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे त्याच्यामध्ये जास्त नाही फक्त एकच मागणी सांगतो रिक्षा चालकाच दरफलक कुठे रिक्षा चालकाला जागा कुठं आहे आरटी ऑफिस मध्ये भ्रष्टाचार कुठे चालला बाकीच आपण समजून घ्या रिक्षा चालकासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना एक महामंडळाची घोषणा केली होती त्याबद्दल तुमचं काही राहणार आहे साहेब मी आपण जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर येतो दोन हजार बावीस ला सतरा सप्टेंबरला मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब होते बरोबर आहे साहेब मा आपल्या शहरामधून एक कृती समिती तयार करून शहरामध्ये चक्का जाम आंदोलनाची हाक दिली होती पोलीस प्रशासनाने मध्यस्थी केली आणि त्या कृती समितीला गाजर दाखवलं मुख्यमंत्री साहेबाला आमची भेट घालून दिली निवेदन आम्ही एकनाथ शिंदे दिलं जिल्हा अधिकारी चव्हाण साहेब होते काय झालं त्या निवेदनाच आम्ही नाही तो कमी नाही सत्रह सितंबर को नया इतिहास हम रचेंगे रिक्शा वाले को अत्याचार से हम बचाएंगे ये नारा है हमारा